Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. पंढरीत मराठा भवनाचं मुख्यमंत्र्यांनी केलं भूमिपूजन, 15 कोटींचा निधी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंढरीत Maharashtra तील पहिलं मराठा भवन बांधलं जात आहे. यासाठी 5 कोटी रुपयांचा निधी शासनानं दिला असून त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. आणखी 10 कोटींचा निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या कार्यक्रमात Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह आमदार, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील देहूकर दिंडीस प्रथम क्रमांकाचा 1 लाखाचा, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील निकम दिंडीस 75,000 रुपयांचा द्वितीय क्रमांकाचा, तर आजरेकर दिंडीस 50,000 रुपयांचा तृतीय क्रमांकाचा निर्मल दिंडी पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आला. पंढरीत तब्बल 11 हेक्टर जागेवर उभारलं सुसज्ज असं चंद्रभागा यात्रा बसस्थानक, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं लोकार्पण.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सगळे सोयरे ही भेसळ असून राज्य सरकारनं घाईघाईनं दिलेली कुणबी प्रमाणपत्र रद्द करावीत, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे म्हणाले, आगामी विधानसभा निवडणूक मराठा विरुद्ध ओबीसी अशी होणार, ती आम्हीच जिंकणार. अजित पवारांना सोबत घेणं भाजप कार्यकर्त्यांना आवडलेलं नाही. संघाचं साप्ताहिक वृत्तपत्र विवेकनं भाजपला आरसा दाखवला.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार Solapur आतूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
सुरजागड इस्पात प्रकल्पामुळे देशातील 30% स्टील उत्पादन एकट्या गडचिरोलीमध्ये, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दावा.
पुढच्या वर्षी पांडुरंगाची पूजा उद्धव ठाकरे करतील. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंचं पांडुरंगाला साकडं. Solapur आणि बार्शी बाजार समितीवर अखेर नेमण्यात आले प्रशासक, आता निवडणुकीची उत्सुकता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह याबाबत 6 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात पुन्हा होणार सुनावणी. विशाळगडावर पोलिसांनीच लाठीमार केला, सिलेंडर स्फोट करत घर उडवलं, पोलीस अधीक्षकांवर कारवाई करा, विजय वडेट्टीवारांचा आरोप.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
प्रतीक्षा संपली. शिवरायांची वाघनखं विशेष विमानानं उद्या Maharashtra त येणार. 19 जुलैला भव्य सोहळा. पूजा खेडकरनं सुहास दिवसेंबाबत केलेलं तक्रार प्रकरण पुणे पोलिसांकडे वर्ग, तपासानंतर पुढचा निर्णय घेतला जाणार. समाजवादी पक्ष Maharashtra त स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता. 19 जुलैला मुंबईत करणार शक्ती प्रदर्शन. केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यासाठी सरकारनं 22 जुलैपासून बोलवलेलं संसदेचं अधिवेशन रविवारी दिल्लीत सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. राज्यातील प्रत्येक महानगरपालिकेला 1 लाख झाडं लावण्याचं देण्यात आलं उद्दिष्ट. पर्यावरणाची वारी उपक्रमात मुख्यमंत्र्यांची घोषणा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Chandrabhaga तीर आणि वाळवंट विटू नामाच्या गजरात दंग, जिकडे तिकडे वारकरी. जीवघेण्या हल्ल्यात वाचल्यानंतर अवघ्या 48 तासात डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार घोषित. बारामतीत पालखी महामार्गावर कारचा टायर फुटल्यानं भीषण अपघात. काँग्रेस नेत्याचा 22 वर्षांचा मुलगा दगावला.
राज्यात MSRDCच्या माध्यमातून 6000 किलोमीटर रस्ते बांधण्यासाठी 28,500 कोटी रुपयांचं कर्ज देण्यास विविध बँकांची तयारी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.